अमरावती महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त तथा पथविक्रेता समिती अध्यक्ष यांना सादर केलेल्या निवेदनात शहरातील विद्यमान पथविक्रेता झोनला अधिकृत मान्यता देण्याची तसेच नव्याने प्रस्तावित केलेले 29 हॉकर्स झोन तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. फेरीवाला संघटनांच्या प्रतिनिधींनी स्पष्ट केलं की, दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरात प्रकटनेत नमूद करण्यात आले की 29 हॉकर्स झोन पथविक्रेता कायदा 2014 आणि उच्च न्यायालयाच्या आदेशांचे उल्लंघन आहेत. शहर फेरीवाला समितीच्या 9 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत सर्व सदस्यांनी या झोनबाबत नाराजी व्यक्त केली होती. तरी देखील महानगरपालिकेकडून हे झोन निश्चित करण्यात आले, असा आरोप करण्यात आला आहे. संघटनांच्या म्हणण्यानुसार, 2017 मधील पथविक्रेता योजना उच्च न्यायालयाने रद्द केली असून नवीन झोन तयार करण्याआधी समितीच्या सहमतीने आणि शासन मान्यता घेऊनच झोन निश्चित करणे आवश्यक आहे. हॉकर्स प्रतिनिधी गणेश मारोडकर, दीपक लोखंडे आणि जावेद शेख यांनी चेतावणी दिली आहे की, जर अन्यायकारक हॉकर्स झोन कायम ठेवले गेले तर हजारो फेरीवाले महानगरपालिकेसमोर मोठे आंदोलन करतील.
आज आम्ही मनपा आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन देण्याचे कारण असे की कालच वृत्तपत्रामध्ये अमरावती शहरात 29 ठिकाणी प्रस्तावित हॉकर झोनची निर्मिती महानगरपालिकेने केलेली आहे आणि यांचे असे म्हणणे आहे की 2017च्या योजनेप्रमाणे आम्ही हे हॉकर झोन प्रस्तावित केलेले आहे. यानंतर जो हॉकर झोनमध्ये व्यवसाय करेल त्यालाच आम्ही व्यवसाय करू देऊ, अन्यथा व्यवसाय करू देऊ नये. परंतु माझं मॅडमना सांगणं आहे का मॅडम, ज्या 2017च्या योजनेप्रमाणे आपण जे कारवाई केलेली आहे आणि जे काम केलेलं आहे, तर हे हायकोर्टाने हे पूर्ण रद्द केलं आहे. हे पूर्ण रद्द केलेलं आहे. हे पूर्ण जजमेंट आहे 118 पेजेसचं. हे आज आम्ही मनपा आयुक्त मॅडम यांना देण्यासाठी आलेलो आहोत. याची कॉपी ज्यावेळेस जजमेंट लागले संपूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेमध्ये देण्यात आली होती, पण इथे आली का नाही मला माहिती नाही आहे. या ऑर्डरप्रमाणे 2017ची योजनाच रद्द झाली आहे, तर यांनी जे रद्द झालेली योजना आहे त्या कोणत्या आधारावर यांनी हे हॉकर झोनची निर्मिती केलेली आहे? आम्ही हॉकर झोनचे सदस्य आहोत, पथविक्रेता समितीचे सदस्य आहोत. 9 तारखेला मीटिंग झाली, बैठक झाली, त्यामध्ये आम्ही यांना स्पष्ट भाषेत सांगितले होते की एकही हॉकर झोन आपण सँक्शन करू नका, कारण हे हॉकर झोन आम्हाला मान्य नाही आहे, आमच्या हॉकर व्यावसायिकांना मान्य नाही. परंतु जो आमचा अधिकार आहे, जो आम्हाला अधिकार दिलेला आहे शासनाने, जो संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्या पूर्ण आमच्या अधिकाराचा हनन महानगरपालिका करत आहे. आमचं कुठेही ऐकल्या जात नाही. आमच्या सांगण्यावरूनच, पथविक्रेता सदस्यांच्या सांगण्यावरून hawker zone, red zone, no hawker zone याची निर्मिती होते, परंतु महानगरपालिका अशी कुठलेही काम करत नाही. हुकुमशाहीच्या मार्गाने महानगरपालिका चालली आहे. आणि अगर हे आमचं सोडावं, अगर हे हायकोर्टाचं ऐकायला तयार नसेल तर हे किती मोठी हुकुमशाही झाली. हे हुकुमशाही भगतसिंग हॉकर्स युनियन कदापि सहन करणार नाही. अगर हे आज रद्द झालं नाही, आम्ही इथून उठू नये आणि याच्यापेक्षा कोणत्याही पातळीवर जायचं काम पडलं तर आम्ही जाऊ. धन्यवाद.